गगनबावडा तालुक्यातील सह्यगिरी संस्थेनं करमाळा तालुक्यातील पूरग्रस्त भोई बांधवांप्रती सामाजिक जाणीव जपत एक पणती माणुसकीची हा उपक्रम राबवला. संस्थेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पूरग्रस्तांसोबत दिवाळी साजरी करत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. सह्यगिरी परिवार दरवर्षी वंचित दुर्बल घटकांसाठी एक पणती माणुसकीची उपक्रम राबवतो. यंदा या उपक्रमाचं सातवं वर्ष होतं. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील सीना नदीमध्ये मच्छीमारी करणारे भोई बांधव बोरगावमध्ये राहतात. सप्टेंबर महिन्यामध्ये आलेल्या महापुरात भोई बांधवांची वस्ती पूर्णपणे पाण्याखाली गेली होती. भोई वस्तीमध्ये सह्यगिरी परिवारानं दारोदारी रांगोळी काढून दारी तोरण बांधून आकाशकंदील लावले. भोई आणि महिलांना नवे कपडे देण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना दप्तर, पाटी आणि शैक्षणिक साहित्य पुरवण्यात आलं. तसंच कुटुंबांना दिवाळीचा फराळ, साबण, उटणे, सुगंधी तेल देण्यात आलं. सह्यगिरीचे समन्वयक सुधीर शिंदे यांनी संगीत दिवाळी साजरी करून पूरग्रस्तांच्या मनामध्ये चैतन्य निर्माण केलं. सह्यगिरीचे सोलापूर समन्वयक बलभीम बनसोडे यांनी उपक्रमाचा हेतू सांगितला. कार्यक्रमाला बोरगावचे नवनाथ मस्के, दीपक भोज, केंद्रप्रमुख निशांत खारगे, अशोक दुधे, प्रताप राऊत, शिवलाल शिंदे, श्रीराम बुलबुले उपस्थित होते. गगनबावडा तालुक्यातील सह्यगिरी संस्थेनं सोलापूर जिल्ह्यातील बांधवांसोबत साजरी केलेल्या अनोख्या दिवाळीचं सर्वत्र कौतुक होतंय.